आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री डॉक्टर अमर सुरजुसे सर, स्किन पे स्पेशालिस्ट, यवतमाळ यांच्याकडून गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अमर सुरजुसे सर, स्किन स्पेशालिस्ट, यवतमाळ यांच्याकडून यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रो रोजी डॉक्टर अमर सुरजुसे सर, स्किन स्पेशालिस्ट, यवतमाळ यांच्याकडून आज बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अमर सुरजुसे सर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आदरणीय डॉक्टर अमर सुरजुसे सर, यवतमाळ, स्किन स्पेशालिस्ट, यवतमाळ यांच्याकडून बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अमर सुरजुसे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.